सण सौभाग्याचा, बंध हा अतूट नात्यांचा. या मंगलदिनी पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी कोणत्या पाच चुका करायच्या नाहीयेत. या पाच चुका तुम्ही चुकूनही करू नका, तर त्या कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपण वटपौर्णिमा साजरी करत असतो. तर यंदा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आहे वटपौर्णिमा. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, आपल्या पतीला त्याच्या प्रत्येक कामात यश यावं, आपण अखंड सौभाग्यवती राहावं यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वटपौर्णिमा हा नवरा बायको यांच्या पवित्र नात्यातील अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. या दिवशी नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं यासाठी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करून सुताच्या धाग्याने फेरे घालत हा धागा वडाच्या झाडाला गुंडाळला जातो. अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काही चुका करायच्या नाहीयेत आणि कुठल्या गोष्टींचा दानधर्म केला पाहिजे हे आता आपण जाणून घेऊया. सध्या काय झालेलं आहे की झाडांचं तोडण्याचं प्रमाण आहे ना ते खूप वाढलेलं आहे. त्यामुळे वडांच्या झाडाची जी जी वडाची झाडं आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात तोडली जातात. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यासाठी आपल्याला वडाची झाडं मिळत नाहीत, क्वचित मिळतात किंवा आपल्या घरापासून ती खूप लांब असतात. मग अशा वेळी काय करतात की वडाच्या झाडाची फांदी घेऊन येतात आणि त्याची पूजा करतात. पण ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. तुमच्या घरापासून थोडंसं लांब असेल पण तुम्हाला फक्त एकच दिवस पूजा करायची आहे, थोडंसं लांब असेल तरी चालेल, पण वडाच्या झाडाची पूजा करा, वडाच्या फांदीची पूजा करू नका आणि वडाची फांदीसुद्धा तोडू नका. वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करणं हे चुकीचं आहे असं धर्मशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. मग एक वेळ तुम्ही पूजा नाही केली तरी सुद्धा चालेल, तुम्ही फक्त उपवास करा, मनोभावे वडाच्या झाडाला नमस्कार करून प्रार्थना करा तरी सुद्धा तुमचा उपवास घडेल. पण अशी फांदी आणून त्याची पूजा करण्यापेक्षा तुम्ही वडाच्या झाडाचीच पूजा करा. आपल्या कुंडीमध्ये जर वडाचं झाड असेल ना तर अशा झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची नाही. वडाच्या झाडाला दोनशे अडीचशे वर्ष आयुष्य असतं. तुम्हाला दहा वर्षापेक्षा जुनं झालेलं जे झाड असतं अशा झाडाची पूजा करायची आहे किंवा सात फूट उंच असणाऱ्या झाडाचीच पूजा करायची आहे. तर तुमच्या घराच्या आजूबाजूला खूप असं पुराणिक म्हणजे जे जुनं झालेलं जे झाड असेल, खूप वर्षापासून असेल, असं जर वडाचं झाड नसेल तर मग तुम्ही एखादी वडाच्या झाडाची प्रिंट काढा आणि त्या प्रिंटची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा तुम्ही एखादं चित्र काढा रांगोळीने, त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण छोटंसं वडाचं रोप असेल, फांदी असेल अशा झाडाची पूजा तुम्हाला करायची नाही. तुम्ही ज्या सौभाग्यवानाच्या वस्तू आणणार आहात ना त्या तुम्ही अशा आणा की जे काय आपण दान म्हणून देणार आहोत किंवा आपण जे काही ओटीमध्ये देणार आहोत ना त्या समोरच्या स्त्रीला ते वापरता सुद्धा आलं पाहिजे. सध्या बघा बाजारामध्ये मार्केटमध्ये छोट्या छोट्या एक ओटी भरण मिळतं, त्याच्यामध्ये छोटंसं काळे मणी असतात, छोट्याशा बांगड्या असतात, पण त्याचा काहीच वापर आपल्याला करता येत नाही. मग ज्यावेळी आपल्याला ओटी भरण वटपौर्णिमेच्या दिवशी आपण करत असतो सौभाग्यवती महिलांचं, त्यावेळी तुम्ही एखादी अशी वस्तू आणा की ती तिला उपयोगी पडेल. मग तुम्ही फक्त एकच वस्तू आणली तरी चालेल, कंगवा आणू शकता, टिकलीचं पाकिट आणा, मेहंदीचा कोन आणा, बांगड्या आणा किंवा क्लच आणा, असे जे तुम्हाला परवडण्यासारखं आहे तसं काहीतरी आणा की जेणेकरून ती समोरची महिला ते वापरू शकते. त्यामुळे मार्केटमध्ये जे छोटंसं सौभाग्यवतीचं म्हणजे सौभाग्यवानाचं जे पाकिट मिळतं ना ते न आणता एखादी वस्तू आणा की जेणेकरून त्या स्त्रीला ते उपयोगी पडेल आणि तिने ते वापरलं याचा आनंदही तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून काहीतरी दानही होईल. आपण ज्यावेळी वडाच्या झाडाची पूजा करतो ना त्यावेळी आपण आंबे ठेवत असतो बघा तिथे, पण ते आंबे जेव्हा तुमची वडाची पूजा होईल ना तेव्हा तिथेच न ठेवता तुम्ही तिथे लहान जी मुलं येतात त्या मुलांना प्रसादरूपी खायला द्यायचा आहे. आपण काय करतो की पूजा करतो आणि तिथेच आंबे ठेवून देतो, पण दोन दिवसांनी ते आंबे खराब होतात. मग असं करण्यापेक्षा तिथे येणारी जी लहान मुलं आहेत तुमची जेव्हा पूजा पूर्ण होईल तेव्हा ते आंबे उचलून तुम्ही त्या लहान मुलांना प्रसादरूपी खायला देऊ शकता किंवा मग तुम्ही महिलांना सुद्धा देऊ शकता त्यांच्या ओटी भरणामध्ये, किंवा मग जर तुम्ही घरीच पूजा करणार असाल तर घरी तुम्ही सौभाग्यवती महिलांना बोलावून त्यांना प्रसादरूपी हे आंबा देऊ शकता. वटसावित्रीची पूजा करत असताना आपल्याला साज शृंगार करायचा आहे, कारण या दिवशी आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यवतीसाठी, सौभाग्यवती राहण्यासाठी पूजा करत असतो. त्यामुळे आपल्याला साज शृंगार करायचा आहे, हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत, नवीन साडी नेसायची आहे. तुम्हाला हातामध्ये ज्या बांगड्या घालायच्या आहेत ना त्या तुम्हाला काचेच्याच घालायच्या आहेत आणि त्याही हिरव्या कलरच्याच घालायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या बांगड्या हे सौभाग्याचं वाण आहे, त्यामुळे हिरव्या कलरच्या तुम्हाला काचेच्या बांगड्याच घालायच्या आहेत. प्लास्टिक, मेटल, सोन्याच्या बांगड्या घालू नका, त्यापेक्षा तुम्हाला हिरव्या काचेच्या बांगड्या घालूनच या वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाचं आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा तुम्हाला चुकूनही घालायच्या नाहीयेत, कारण काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो आणि पा-, पांढरा रंग जो आहे तो सुद्धा सौभाग्यवती महिलांसाठी योग्य मानला जात नाही. त्यामुळे काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला या दिवशी चुकूनही घालायच्या नाही. त्याच पद्धतीने काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या साड्यासुद्धा तुम्हाला या दिवशी परिधान करायच्या नाही. ज्या साड्या पूर्ण काळ्या, पूर्ण पांढऱ्या असतात अशा तर तुम्हाला नाहीच घालायच्या, पण मिक्स साड्यांचे जेव्हा कलर असतात त्यामध्ये सुद्धा काळा कलर असेल, पांढरा कलर असेल तर अशा साड्यासुद्धा घालू नका. त्याचप्रमाणे भर उन्हामध्ये म्हणजे दुपारी बारा वाजता तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा चुकूनही करायची नसते. या दिवशी तुम्ही कोणाचंही मन दुखावू नका, कोणाला वाईट बोलू नका, शिवीगाळ करू नका, घरामध्ये वादविवाद करू नका.
सकारात्मकतेचं वातावरण तुम्हाला ठेवायचं आहे. कोणाविषयी द्वेषाची भावना मनामध्ये ठेवू नका. त्या दिवशी चुकूनही मद्यपान, मांसाहार करू नका. त्याचप्रमाणे जर अचानक तुमच्या घरामध्ये एखादी सवाष्ण महिला असेल किंवा एखादी कुमारिका आली तर तिला तुम्हाला मोकळ्या हाताने पाठवायचं नाहीये. तुम्ही तिला काहीतरी गिफ्ट, एखादी वस्तू देऊ शकता, पण नाही तुम्हाला अचानक जमलं तर एखादं फळ तुम्ही त्यांना खायला देऊ शकता प्रसाद रूपी, किंवा तुम्ही काहीतरी प्रसाद त्यांना दिला तरीसुद्धा चालेल. फक्त मोकळ्या हाताने त्यांना आपल्या घरातून पाठवायचं नाहीये. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल किंवा मासिक पाळी असेल तर वटपौर्णिमेची पूजा चुकूनही करू नका. आता तुम्ही म्हणाल की काय हरकत आहे पूजा करायला, पण जेव्हा सुतक असतं ना तेव्हा आपलं मन खूप नकारात्मक असतं, आपल्या घरामध्ये दुःखाचं वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये चुकूनही आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करायची नसते आणि जेव्हा मासिक पाळी असते तेव्हा सुद्धा पूजा करायची नसते. ज्या गर्भवती महिला आहेत, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनी सहा महिन्यापर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकता, वटपौर्णिमेची पूजा. पण सहाव्या महिन्याच्या नंतरचे महिने जर तुम्हाला लागले असतील तर अशा वेळी तुम्हाला वटपौर्णिमेची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. असं कुठल्याही धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं नाहीये की गरोदर महिलेने वटपौर्णिमेची पूजा करू नका. तर वटपौर्णिमेची पूजा तुम्ही करू शकता, पण पहिले सहा महिने तुम्ही करू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला करायची नाहीये. जर तुम्हाला खूपच वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घरी तुमच्या पतीचं औक्षण करा, मनोभावे त्यांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही नमस्कार करून देवाकडे प्रार्थना करू शकता. आता महत्त्वाची चूक अशी की जेव्हा आपण सुताच्या धाग्याने वटपौर्णिमेच्या म्हणजेच वडाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालत घालत जेव्हा फेरे मारत असतो तेव्हा चुकूनही तुम्हाला त्या धाग्याला गाठ मारायची नाहीये. बरेचसे जण काय करतात की पहिला फेरा मारतात आणि गाठ बांधतात आणि मग राहिलेले फेरे करतात, पण असं न करता तुम्ही इतर दोरे जिथे इतर इतर जणांनी तिथे जे दोरे बांधलेले आहेत ना त्यामध्ये तुम्ही दोरा खोवू शकता आणि तुमच्या प्रदक्षिणा फेरे पूर्ण करू शकता. पण तुम्हाला तो धाग्या त्या धाग्याला एकही गाठ न मारता तुम्हाला तो धागा गुंडाळायचा आहे. त्याचप्रमाणे जर एका घरातील दोन तीन महिला असतील आणि एकच सुताचा धागा तुम्ही आणलेला असेल आणि तोच तुम्ही तिघींच्यात वापरणार असाल तर समजा एक एक जणीने पहिल्यांदा घ्यायचा, प्रदक्षिणा घालायच्या आणि तुमचा धागा गुंडाळून झाल्यानंतर म्हणजे सात फेरे पूर्ण झाल्यानंतर तो धागा तोडून न देता तसाच दुसऱ्या महिलेने हातात घ्यायचा आणि सात फेरे कंप्लीट करायचे, तसाच तिसरीने घ्यायचा आणि सात फेरे कंप्लीट करायचे. तसा धागा तुम्हाला म्हणजे एकीचा झाला आणि धागा तोडायचा असं करू नका. एकाच घरातील जर तीन महिला असतील तर एकीचा झाल्यावरती एकीने अशा प्रकारे तुम्ही तो धागा गुंडाळू शकता न तोडता. तर अशा काही छोट्या छोट्या चुका आहेत जर या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही केल्या किंवा तुमच्याकडून आत्तापर्यंत घडत आल्या असतील तर त्या व्रताचं तुम्हाला पूर्ण फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या पतीला मग कुठलाही आशीर्वाद मिळत नाही आणि मग तुम्ही कितीही व्रत केलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही टाळा, मग तुम्हाला या व्रताचं संपूर्ण पुण्यफळ मिळेल, तुम्हाला तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळेल, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आशीर्वाद मिळेल आणि तुम्ही अखंड सौभाग्यवती राहाल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.